Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी समर्थ सारामृत पारायण कसे करावे, त्याची योग्य पद्धत काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच श्री स्वामी चरित्र पारायण करायचे आहे तर त्याचे नियम, त्याची पद्धत व वेळ कोणती आहे, तसेच लहान मुले हे पारायण करू शकतात का, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. श्री स्वामी चरित्र सारामृत वाचन केल्यास आपले जीवन मंगलमय, आनंदमय व स्वामीमय होते. आपण एकवीस अध्यायापैकी रोज तीन ते सात अध्यायाचे पारायण केले तर ते असे आपल्याला अनगिनत लाभ होतात. श्री स्वामी समर्थ सारामृतचे वाचन केल्याने लाभ होतात, भक्तांना आध्यात्मिक लाभ होतात, तसेच स्वामी आपल्या जवळ येतात, ते आपल्याला सुख, समृद्धी व सफलता प्रदान करण्यास मदत करतात. आध्यात्मिक लाभ. सारामृतचे वाचन केल्यास भक्तांच्या आध्यात्मिक विकास होण्यास मदत होते व ते आपल्या परमात्म्याच्या जवळ जातात व मन शांत राहते. स्वामी समर्थ यांच्याशी भक्तांचे संबंध मजबूत होतात. सारामृतचे वाचन केल्यास ती स्वामी समर्थ यांच्याशी भक्तांची भक्ती व प्रेम वाढते, त्यांचे व स्वामींचे संबंध मजबूत होण्यास मदत होते. सुख, समृद्धी व सफलता. जे भक्त नियमितपणे सारामृतचे वाचन करतात त्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी व सफलता प्राप्त होते. जीवनामध्ये सकारात्मक बदल होतात. सारामृतचे वाचन भक्तांच्या जीवनामध्ये सकारात्मकता बदलाव करतात. त्यांना निराशा, चिंता व भीतीपासून मुक्ती मिळते. त्यांना आशा व आनंद प्रदान होतो. आंतरिक शांती. सारामृतचे वाचन केल्याने भक्तांना आंतरिक शांती प्रदान होते, तसेच तणाव, चिंतापासून मुक्ती मिळून मानसिक शांती मिळते. श्री स्वामी समर्थ सारामृत पारायण कसे करावे, त्याची योग्य पद्धत काय आहे ते बघूया. तसेच श्री स्वामी चरित्र पारायण करायचे आहे तर त्याचे नियम कोणते आहेत, पद्धत कोणती आहे, वेळ कोणती आहे, तसेच लहान मुले हे पारायण करू शकतात का, हे सर्व आता आपण पुढे बघूया. खरं म्हणजे पारायण करण्याची ठराविक अशी वेळ नाही किंवा त्यासाठी आपल्याला शुभ वेळ पाहायची सुद्धा गरज नाही, पण सोमवार, गुरुवार किंवा पर्वणीचा काळ हा उत्तम मानला जातो किंवा आपण दशमी, एकादशी, द्वादशी ह्या तिथीला सुद्धा तीन दिवसाचे पारायण करू शकता. ज्यांना एका बैठकीमध्ये पारायण करणे शक्य आहे त्यांनी तसे करावे. आपण आपल्या इच्छानुसार तीन, सात, अकरा किंवा एकवीस वेळा पारायण करू शकता किंवा रोज एक अध्याय वाचला तरी चालते.
आपण सकाळी स्नान झाले की स्वच्छ कपडे परिधान करून एक वेळ निश्चित करावी. मग देवपूजा करून पारायण करावे. पण पारायण जेवण करण्याच्या अगोदर केलेले कधीसुद्धा चांगले. स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला हळद कुंकू लावून फुले अर्पित करावी, दिवा लावावा, अगरबत्ती लावावी, पोथीला नमस्कार करून पारायण करायला सुरुवात करावी. जर आपण काही संकल्प करून पारायण करणार असाल तर पूजेची जागा स्वच्छ करून त्यावरती एक चौरंग ठेवावा, त्यावरती वस्त्र घालावे, मग त्यावरती स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. चौरंगाच्या बाजूनी रांगोळी काढावी, समई धूप दिवा नैवेद्य ठेवावा. पूजा झाल्यानंतर आसनावरती बसून आपल्या उजव्या हातावर पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक, वार कोणता आहे ते म्हणून आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे ती बोलावी. मग नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी. आपले पारायण झाल्यानंतर धूप, दिवा, आरती म्हणावी व नैवेद्य दाखवून मग प्रसाद सेवन करावा. लहान मुलांनी पारायण केले तर चालते का? लहान मुलांनी पारायण केले तर चालते. पारायण केल्यामुळे मुलांमध्ये चांगले गुण विकसित होण्यास मदत होते, एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती वाढते, मुले नैतिक मूल्य समजू शकतात. तसेच त्यामुळे त्यांची भाषा व शब्दसंग्रह सुधारतो, मुलांचा आत्मविश्वास वाढतो व धार्मिक व आध्यात्मिक भावना जागृत होते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.